पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ. समाजातील अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो. परंतु काही दिवसांपासून पत्रकार तुषार खरात यांच्या माध्यमातून पत्रकार चर्चेला आला आहे. समाजातील दुर्लभ घटकांना न्याय देण्यासाठी पत्रकार धडपडत असतात, परंतु पत्रकार तुषार खरात यांची झालेली अटक आणि त्यांच्यावर झालेले आरोप यांसाठी पत्रकार म्हणून कोणत्याही पत्रकाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहणे हे आमचे काम आहे. परंतु चुकीला चूक म्हणणे सुद्धा पत्रकाराचे काम आहे, कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. सध्या राज्यात चर्चेत असलेल्या लय भारी यूट्यूब चॅनेलचे पत्रकार तुषार खरात आणि राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्यातील युद्ध सर्वांनी पाहिलं आहे. मंत्री धनंजय मुंडेंनंतर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे वादाच्या भोवऱ्यात सापडले असतानाच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर दोन हजार सतरामध्ये एका महिलेने अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. परंतु ऐन अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान जयकुमार गोरे यांनी त्यावेळी केलेल्या आरोपाला खतपाणी घालत तो मुद्दा अधिवेशनादरम्यानच चर्चेला आला आणि त्या महिलेने सतरा मार्च रोजी उपोषणाला बसणार असल्याचा पत्रव्यवहारही केला आहे. दरम्यान लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांनी संविधानात्मक पद असलेल्या जयकुमार गोरे यांच्यावर एकेरी व खालच्या पातळीवरील प्राण्यांची उपमा देत केलेल्या उल्लेखाने त्यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते बऱ्याचदा आक्रमक झाले. जयकुमार गोरे यांच्यावर शिंतोडे उडवणाऱ्या जवळपास शंभर बातम्या लय भारी यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित झाल्या. परंतु या सर्व गोष्टी खंडन करत मंत्री जयकुमार गोरे यांनी सभागृहातच मी जर दोषी असेल तर मला फाशी द्यावी असे वक्तव्य केले. ती महिला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची वारसदार असल्याचे तुषार खरात त्यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मीडियासमोर सांगितले. परंतु त्या महिलेचा आमच्या घराण्याशी कोणताही संबंध नसून आमच्या घराण्याची बदनामी केल्याबद्दल सरसेनापतींच्या वारसदारांनी त्यांचा निषेध केला. त्यानंतर हे प्रकरण मिटवण्यासाठी पाच कोटींची खंडणी मागितल्याने तसेच ॲट्रॉसिटीसह अनेक गुन्हे दहिवडी, वडूज, म्हसवडसह राज्यातील अनेक पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. त्यानंतर मुंबईतून ताब्यात घेतल्यानंतर ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तुषार खरात सध्या अटकेत आहे. परंतु त्यांच्या सोज्वळ चेहऱ्यामागील सत्य पाहिले तर खरातांबद्दल कोणत्याही महिलेच्या मनात त्यांच्याबद्दल आदरभाव निर्माण होणार नाही असे कृत्य त्याने केले आहे. एका प्रसिद्ध वृत्तसमूहातील पत्रकार महिलांना शरीरसुखाची मागणी करणे, अश्लील हावभाव करणे यांसह अनेक कारनामे केल्याचे आरोप करत महिलांनी तुषार खरात विरोधात विनयभंगाच्या तक्रारी दाखल केल्या आहेत. त्यामुळे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात एकेरी बातम्या करणाऱ्या तुषार खरातचा खरा चेहरा जनतेसमोर आल्याने समाजात त्याच्या या रावण कृत्याची चर्चा सुरू आहे.
Bureau report, Dhiren Kumar Bhosale, Dahiwadi.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.